लवकर झाला स्वयंपाक तुझा. भाजी कशाची आहे इकडे?
काय सब पैसे संपले आता.
तुला जे होमवर्क वगैरे आहे ते तुम्हाला पेननी लिहायला अलाउड आहे का? पेन्सिलच लिहायला अलाउड आहे की नाही? मग जर तुम्हाला पेननी लिहायलाच अलाउड नाही तर मग पेन घेण्याची काय आवश्यकता आहे का तुला कोणती पण? 7 बरोबर. मग वेगळा त्या दिवशी नवीन पाऊच आणायची काय गरज होती तुला नवीन कंपास आणायची? हे कंपास सगळ्यात शेवटी आणलं ना नवीन तू. आता तुला ऑलरेडी माहिती आहे ना तुझ्याकडे हे दोन होते म्हणून, पाऊच होते म्हणून.
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काहीतरी विशेष खास असं पाहायला भेटणार आहे, कारण की आमच्या घरी आमच्या दोन मुली आणि माझ्या भावाचा मुलगा तिसरा, असे तीन नमुने घरी राहतात. आणि तुम्हाला पण माहिती आहे तुमच्या घरचे बच्चे कंपनी, बालगोपाळ म्हणा, काही पण म्हणा, कारण की लहानपण देगा देवा आणि त्यांचे कारनामे आणि त्यांच्याकडे काही असेल तरी पण त्यांची म्हणजे अजून पाहिजे अशी हाव असं प्रत्येक घरामध्ये होतच असतं. तर आज आमच्या घरच्या तीन मुलांनी काय केलं आणि त्याबद्दल साहेबांनी त्यांना कसं समजवलं किंवा
हे माझ्यासाठी फॅन लावा. अच्छा, वाव. आणि टिफिन सांगितलं होतं ना भरायला मी.
टिफिन भरून ठेवले पप्पा.
भरलं? दाखव ना काय भरलं टिफिन. लवकर झाला स्वयंपाक तुझा. भाजी कशाची आहे इकडे? पोळ्या किती दिल्या मला? हळू हळू काढ, मोजून दाखव किती डब्यामध्ये ठेवताना.
चार. चार.
ठेव डब्यामध्ये. 1 2 3 4. हा, 4 पोळ्या तर बस झाल्या मग, हे की नाही?
अजून एकदा का?
नाही, 4 बस झाल्या. मग जास्त जर 4 पोळ्या 5 पोळ्या खाल्ल्या तर मग मी अजून डबरा होईल ना, <laughs> होईल की नाही? आणि भात तर नाही बनवला तू? भात का नाही बनवला? <laughs> एका इकडे 4 पोळ्या दिल्या दिल्या डब्यामध्ये मला अगोदरच.
मी तुमच्यासाठी पण पॅक केला.
मम्मीसाठी कोणता पॅक केला? हे दुसरा?
ते ते सेम टू सेम.
सेम to same आहे.
हे चटणी, पोळ्या.
वा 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 वा, छान छान छान.
भाजी.
ठेवून द्या, ठेवून द्या, पॅक करा आता. ते माझ्या गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवून घेऊन जाऊ का?
अरे आता.
हं? <laughs> चालतंय, ओके.
चला चला, शौर्यापेक्षा माझा छान आहे जेवण. तुम्हाला मस्तपैकी मटकी, कांदा, भाकरी आणि मुगाच्या शेंगाची भाजी, झणझणीत अशी चणे. हं?
अरे, हे पाणी दिलं असतं.
नाही, पण मला तर शौर्याचा डब्बाच छान वाटला बाबा.
शौर्याच्या डब्यात काय बघू द्या बरं. हं? काय भरले पप्पाच्या डब्यामध्ये?
झणझणीत भाजी केली तिने.
अयो. आणि हे डबा घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशन?
हा, मग गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवून देणार आहे.
अरे बापरे, तीन पोळ्या दिल्या तुम्हाला, चार.
चार.
पप्पा, खाणार तुम्ही हे डबा?
दुपारी घेऊन जाणार आहे जेवायला.
जेवण झाल्याच्या नंतर छोट्या ग्लास, अहो ते ग्लास धुतलेला आहे का काय पण तिच्या ग्लास?
चांगलं आहे का?
हो.
घेतलेलं आहे.
नाही घासला नव्हता, काय नव्हता पप्पा.
चांगला आहे.
नाही पप्पा, पप्पा.
मी ह्याच्यामधलं पाणी पिलं.
चांगला आहे का? तू चुप बस.
आणि ते खरंच टिफिन नेणार आहेत तुम्ही आता?
हा.
हा? आणि खाणार आहेत?
मग दुपारी जेवायला लागणार की नाही मला टिफिन? चल शौर्या, मी शूज घालतो, तू टिफिन घेऊन ये बाहेर.
ठीक आहे.
ओके.
अरे, वाटी धरून टाका.
सुधार. मी का वाटे धुवून टाकू? ते ताट नाही ना पप्पाचं, ते पण उचलून.
हा, मी वाटी वाटी.
ते तिच्या वाटी धुणार म्हणून ताट नाही धुणार.
जे तिचं नाही ते ती का धुणार?
ए पप्पा निघाले का? डबा नाही ना तुझा? हा सोरू, पप्पा चालले, डबा नेत नाही तुझा. Bye bye, see you. झालं ते पटकन जा.
आणलं का टिफिन शौर्या? अरे वा वा.
नेणार का?
हा, तर यावं तर लागेल.
आणि आता पोलीस स्टेशनला काय सांगता? हा?
काय सांगायचं म्हणजे काय?
डिकीतला गाड्या नाही म्हणा होय?
कुठं ठेवू?
तुझा
अं?
ह्याला कुठे ठेवू वाटायला?
दे पप्पा सोबत त्या वाट्यात वाढून खा म्हणा.
नको नको मला, नको मला, तसंच खातो मी, जाऊ दे.
द्या बोलायला. पप्पानी खाल्ला नाही माहितीये का? काहीच नाही. पप्पानी माहितीये का? खरं बोला शिवदास, तुम्ही माहितीये का ते टाकून दिले का नाही?
हा. नाही ग, चार पोळ्या खाल्ल्या, शेंगदाण्याची चटणी खाल्ली, आमटी खाल्ली आणि मोर चिवडा पण खाल्ला.
आ? काय नाही, काय नाही शौर्या, ते डब्बा माहितीये का बाहेर फेकून दिला असेल.
शौर्य, मी बरोबर सांगितलं की नाही डब्यामध्ये काय दिलं होतं ते?
हो.
कुत्र्याला टाकला काय की रे बाहेर नेऊन?
नाही.
शौर्याला कळालं, जाऊ दे, तुला सांगण्यावर काही गरज नाही आम्हाला.
शौर्या इकडे बघते, धुवून आणून टाकलाय तुला. हम्म? तुला असं वाटतंय का तुझ्या पप्पाने तुझा टिफिन खाल्ला म्हणून?
हो.
आ?
हो.
खरं?
व्हिडिओ कॉल करून दाखवला तर पूर्ण संपून दाखवलं.
व्हिडिओ कॉल करून दाखवला तिला मी खाल्लेला, तू काय सांगत
पण खाल्लेलं नव्हतं दाखवला, नुसता व्हिडिओ कॉल केलता, मी पण तिथंच होते.
तू बघितलं नाहीस.
पूर्ण खाऊन दाखवलं माझं चार पोळ्या खाल्ल्या.
किती खोटं बोलायली, किती पप्पाची चमची.
माझ्या जवळ चार पोळ्या खाल्ल्या पप्पा विचार.
चल चार पोळ्या खायले तुझ्यासमोर. माझा 2 नंबरचा भाऊ आणि आर्याचा किसू मामा, शौर्याचा किसू मामा, तर त्या दोघा तिघांना किसू मामा बाहेर मार्केटला घेऊन गेला आणि त्यांनी एवढी तर शॉपिंग केली, खूप सारी शॉपिंग केली. शॉपिंग करून ते ब्रश वगैरे काय काय घेतलं ते तुम्हाला मी समोर दाखवते. त्यानंतर पण ओवाळल्याच्या नंतर परत पैसे पण टाकले. तर त्यांची रक्षाबंधन जरा उशिरा झालं आमचं आणि त्याच्यानंतर मी पण त्याला ओवाळलं. तुम्हाला असं वाटेल आता भावाने चष्मा का घातला, तर त्याच्या डोळ्याला रांजण वेडी आली. तुम्ही म्हणता साहेबाच्या बी आली, तुमच्या भावाची आली, माझा भाऊ बी खोटं बोलते असंच म्हणा आता.
काय?
आणि हे पाश्वर्याचं आणि किसुमामाचं बोलणं.
सब पैसे संपले आता. हम्म?
तिकडे दाखव ना, झूम करून दाखव ना, 50 रुपये दाखव.
पाया पड ना.
तसं नाही ते.
पैसे द्यावं लागतं का ना? काय करत नाही हा?
हा दे दे.
दे ना.
50 नाही पाहिजे मला.
टाक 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 ना, व्हिडिओ मध्ये दाखव ना 50 टाकले म्हणून.
कशाला?
तू बी काय शौर्या.
अजून एक दे.
बाद झाले ते.
नाही, दे अजून.
आणि ते गिफ्ट घेतलेले.
थांब, फोन पे टाकतो आता तुला. थांब, किती पैसे तुला?
500.
500. 500त बसवायन का?
एवढं आणलंस तू? काय काय हे?
ब्रेड.
ब्रश. आणि शौर्य हे तुझं काय?
स्लाईम, क्ले टॉय आणि डायरी. त्याच्यामध्ये आपण हे असं स्केच करू शकतो.
पोरणी जरा जास्तच आणले.
हे आपण असं स्केच करू आणि त्याला आपण कलर पण करू शकतो.
त्याला बेल घेऊन जाय म्हणा तुझ्या पप्पाला सांग. हो.
हे आपण आपोआप असं करायचं, ते आपोआप स्केच होते असं.
अरे वा, मस्तच आहे की. आणि तू तर ह्या ट्यूब आणल्यास, मजा ऐश केली मात्र. तू काय कामाचं आणलंस दाखव. कॉम्पास किती होती पण तुझ्याकडे? दाखव दाखव दाखव. स्टॅपलर.
मला ते कवर आणले.
सर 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 sir सर. हा, कोणते कवर?
कवर. मम्मी, बुक नाही आणि कवर आणले बुकला लावायला.
ते तर लावली होती की आपण.
त्याला घेतले होते बुक अजून आणि त्याच्यासाठी कवर घेतले.
झालं का मन समाधान झालं का?
हो.
हम्म?
शौर्या, शौर्या, हे बुक घेतली.
सगळ्यांचं? हम्म?
चांगलं काय झालं?
शौर्या, काय झाले का? हा, बोल ना, काय झालं?
ते पप्पांचं झालं तसंच बाबाला झालं.
पप्पाच झालं तसं? काय झालं पप्पाला?
विसरून गेली.
जाऊ दे.
रांजण
तू येडी.
नाही, मी
असं कोणत्या पण गोष्टी विनाकारण नाही वापरल्या पाहिजे बाळा. तुम्हाला पेननी लिहायला अलाउड आहे का शाळेमध्ये?
प्रेसिडेंट स्केच.
टेस्ट सोडून तुमचं रेग्युलर जे होमवर्क वगैरे आहे ते तुम्हाला पेननी लिहायला अलाउड आहे का? पेन्सिलच लिहायला अलाउड आहे की नाही? मग जर तुम्हाला पेननी लिहायलाच अलाउड नाही तर मग पेन घेण्याची काही आवश्यकता आहे का तुला कोणती पण? मग कशाला मग तू रेड पेन द्या, ब्लॅक पेन द्या, येलो पेन द्या.
आणि हे पहा, हे काय आणलं? हे पहा, हे काय आणलं तिने हे.
हं? नाही, ठीक आहे, घेतलं असू दे, पण हे चुकीचं आहे बाळा. हं?
आत्ता करतो, आत्ता करता.
काय? हां, ठीक आहे. मला अपेक्षा आहे की ह्याच्यानंतर होऊ नये. ठीक आहे, आता झालं तर सोडून द्या. पण जी
याच्यानंतर कोणताही मामा येऊ किंवा पप्पा येऊ, किसू मामा येऊ, ज्ञानू मामा येऊ, काही त्या दुकानावर जाऊन काही असं विनाकारणच्या वस्तू आणायच्या नाही, कळलं?
जी गोष्ट तुला आवश्यक आहे ती घेतली तर ठीक आहे, है की नाही? ज्या गोष्टीची काही गरजच नाही. आता हे खेळायला तू लहान आहे का? आता तू छोटी होती तेव्हा आम्ही पण तुला आणून देतच होतो की नाही? देत होतो की नाही? ह्याच्या अगोदर पण तुला कधी क्ले दिली की नाही आणून? मग हे दोन रिटर्न करून टाका मॅडम.
कोणते?
कोणते कोणते?
आता हे फोडलं असेल हे एखाद्या वेळेस नाही का?
हे फोडलं ना त्याच्यात तिने, ते कोंबलं की पुन्हा ते ते काय ते घाण केली सगळं.
ठीक आहे, हे परत करून टाका. ते तिनं काय आणलं आर्यानं?
आर्या
अरे इकडे काय हे?
कलर आहे.
नाही, ते कलरचं बॉक्स ते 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 मस्त बटरफ्लायचं.
होतं ना बटरफ्लायचं एवढं मोठं आहे ना तुझ्याकडे ते?
हे असं आहे का तुझ्याकडे दुसरं?
आहे, मोठं आहे त्याच्यापेक्षा.
ते बटरफ्लाय.
हां आहे, मोठं आहे पप्पा त्याच्यापेक्षा.
दाखव दाखव मला कसं आहे ते. दाखव दाखव मला, दाखव अगोदर कसं आहे.
असताना ते विनाकारण आणले. हे बघा हे.
त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे सांग मला. मी विचारलं त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक काय ते सांग.
बोल.
फरक.
उठून बसून सांगा आता पप्पा. सांग.
हे छोटं आहे, हे मोठं आहे.
मग मोठं चांगलं का छोटं चांगलं सांग.
मोठं.
हं?
तुला हे असताना ह्याची आवश्यकता काय होती?
नाही, ते त्याच्यासोबतच आलं.
ठीक आहे. कशासोबत आलं सर?
कशासोबत?
सर त्याच्यासोबत नाही आलं बाळा ते.
त्याच कलरचं होतं.
हां,
ह्याच्यासोबत आलं. ठीक आहे, चल. हे एक घेतलं हं.
तिकडे पलीकडे जा.
ह्याचं काय काम आहे तुला? हं? ह्या ब्रशचं काय काम आहे? हे ठीक आहे, समजा एक हे समजू शकतो मी, तुला पेंट करायला लागतील म्हणून.
हं.
तू प्रोफेशनल पेंटर आहेस का सध्या? तुला या ब्रशची कधी आवश्यकता पडली का तुला सांग मला. हं?
तिकडे सांग पप्पाला.
आवश्यकता भासली का तुला सांग ना मला बाळा. मी तुला रागवायलो का, चिडायलो का मी?
नाही.
तुला कधी आवश्यकता भासली का की ब्रश थोडा मोठा असला पाहिजे म्हणून?
मग कधी कधी मला वॉटर कलर यूज करायचा असेल ना, ते
हां,
तुझं
प्रोजेक्टला किंवा त्याला यूज करता येते. ते शौर्याच्या प्रोजेक्टला जास्तच
किती किती रुपयाचं आहे हे? हं?
बापरे.
किती रुपयाचं आहे हे? तुला माहिती आहे का किती रुपयाचं आहे ते?
400.
हां, तुझ्याकडे आता ब्रश किती आहेत दुसरे दाखव मला. हे सोडून तुझ्याकडे ब्रश किती आहेत दाखव. आणि कलर सुद्धा किती आहेत दाखव.
कलर दाखव ते आता अभिभयाने आणलेला ते बॉक्स. अभिभयांनी ज्ञानूमामाने आणलेला. काढ काढ लवकर काढ, पूर्ण काढ काढ. खजाना आहे खजाना पूर्ण कलरचा. हे पहा हे.
आता हे एवढे कलर असताना परत तुला वेगळे कलर आणण्याची काय आवश्यकता होती?
हे ती बॅग काढ काढ लवकर ती बॅग, ती बॅग काढ कलरची. हा काढ, समोर ठेव पप्पाच्या. त्याच्यानंतर अजून ती दुसरी पण काढ, ती पण काढ. काढ लवकर लवकर फास्ट.
ते कुठे
हा काढ, ते पण कलरच येतं. हे पहा. ब्रश काढ आता, ब्रश.
ब्रश.
हा काढ.
ब्रश दाखव मला किती आहेत.
हे हे पहा, सर्वात मोठा ब्रश आहे का नाही हा?
हां, हे एक अजून
हा
अजून तेवढे बाकीचे फक्त ते कलर मधले आहे ना, ते बाकीचे सगळे.
काढ ना ते काढ पूर्ण.
मला कोणते ब्रश आहेत ते दाखव म्हणलो तुला मी. तुला त्याचं वर्णन नाही विचारलं. ब्रश किती आहेत आणि कोणते आहेत ते दाखव बोललो.
हां, हे वापरल्याच्या नंतर धुतला होता का ह्याला?
हो.
धुते मी ते.
हे आहे का, धुतलेलं आहे का हे? जसा वापरला तसा ठेवून दिलेला आहे हे.
हळूच.
हे वापरला का आतापर्यंत कधी?
नाही.
हां?
हे ब्रश आहे ना पप्पा, हे ब्रश खराब झाला ना, नंतर ते दुसरा काढते वापरायला तसं आहे.
हां. हां.
मग तुझ्याकडे ऑलरेडी हे तीन ब्रश होते.
तुझ्याकडे तीन ब्रश असताना वेगळ्या ब्रशची काय आवश्यकता होती तुला दीदी? हां? झाडाला पैसे लागले का मामाचे? आता हे मोठा ब्रश आहे की तुझ्याकडे आता?
नाही.
हां?
हो.
मग आता हे या ब्रशचा कधी यूज करणार तू एवढ्या मोठ्या ब्रशचा? हे तुझ्यासाठी हे दोन हे लहान साईजचे ब्रश ठीक आहेत समजा. आता हे एवढा मोठा ब्रश तुला, हे प्रोफेशनल लोकांना लागत नाही, एवढा मोठा ब्रश तुला कधी लागणार आहे आणि तू कधी एवढे चित्र काढणार आहे? काढशील तू, ठीक आहे, तर तुला ज्यावेळी वाटेल की खरंच आवश्यकता आहे म्हणून. मला तरी सध्या वाटत नाही की तुला एवढ्या ब्रशेसची आवश्यकता आहे म्हणून. हे वस्तू
आणि हे बटरफ्लाय तुम्ही
ते फोडलं का हे कलर? कुठे ते दुसरा कलर आणलेला?
नाही, फोडलं नाही.
हे परत करून टाका.
ते दे बॉक्स दे.
कुठे ते कलरचा बॉक्स कुठे ते?
ते बॉक्स ते खाली.
कोणतं ते?
आत्ता आणलेला आहे. ह्याच्यासोबतचे कलर कुठे आहेत?
ते
ते
फोडला नाही ना पॅक?
नाही.
नाही.
आता हे जे कलर आहेत तुझ्याकडे आहेत ना असे कलर ऑलरेडी ह्याच्यामध्ये?
आहेत.
हां, हे असे कलर ऑलरेडी आहेत ना तुझ्याकडे? आहेत की नाही? ह्याच्यामध्ये किती कलर आहेत हे?
हो.
इथं पण आहेत आणि हे पण आहेत की हे पण दोन बॉक्स हे.
आता हे वॉटर कलर आहेत, पेन्सिल कलर आहेत, हे खडू आहेत. परत हे कुठले आहे? हे दाखव मला, हे रंग कसा आहे याचा, काय आहे हे?
ते केच पेन.
स्केच पेन येते.
हां,
स्केच पेन होता.
ते मुंबईहून आणले अक्षुभाई तेवढे तिचे.
काय यूज करणार होतो एवढ्या स्केच पेनचा? कुठं वापरणार एवढ्या स्केच पेन?
ते अक्षुबाई ते किटच दिली अंदाजे.
अंदाजे किट दिले नाही.
अक्षुभैयानी तसंच घड. तुझ्यासाठी हे कलर ठीक आहेत समजा, हे कलर आहेत ह्याच्यामध्ये, हे आहे, हे एवढे कामाला येतील तुझ्या. हे निव्वळच निरुपयोगी आहेत, काही आवश्यकता नाही ह्याची. 7 बरोबर. मग वेगळा त्या दिवशी नवीन पाऊच आणायची काय गरज होती तुला? नवीन कंपास आणायची. हे कंपास सगळ्यात शेवटी आणलं ना नवीन तू. आता तुला ऑलरेडी माहिती आहे ना तुझ्याकडे हे दोन होते म्हणून, पाऊच होते म्हणून. हां,
ते सगळे शाळेचे वर घेत होते.
कोणते?
सगळे वर्गातले ते कंपास माझा.
काय घेत होते? काय घेत होते? कोणता घेत होते?
हे दोन.
हां, कशामुळे घेत होते?
बघायला.
हां, मग?
मग ते घेत होते तर मग
हां
ते वर्गात घेत होते कधी पण.
हां, मग सांगायचं घेऊ नका म्हणून.
सांगत होते पण ते कधी पण घेत होत्या.
मग आता हे नवीन घेतल्यावर घेईन झालीत का?
नाही.
हां.
आता त्यांना दाखवा ना मी.
काय केलं?
दाखवा ना.
हां, मग ते दाखवायचं नसतं ना, मग तेच तसं दाखवायचं नसतं तेव्हा. आता जसं हे दाखवलं ना, ते पण तेव्हा दाखवायचं नसतं ना मग.
ए.
हम्म? दाखवता कोणकोणत्या पाऊचमध्ये काय काय दाखव पाहून.
काय नाही, रिकामे असतील आता ते.
रिकामी येते.
काय ते कचरा त्याच्यामध्ये?
हे तुटलेलं आहे.
हां, तुटलेलं चांगलंच आहे की काय तुटलेलं आहे? ठीक आहे, क्लोज करून ठेव लगेच.
बंद कर.
ए, ते
ते राहू दे, ते ठेव.
झालं. OX आहे.
काय ते?
OX, OX.
अच्छा.
ते देतच नाही. ते OX खेळायला गेलं.
आता याच्यापाशी
मग आता हे दोन पाऊच व्यवस्थित ठेवून द्या अस्मिता आता हे.
हे नवीन ना?
हां, व्यवस्थित ठेवून दे.
ते चेनला ते तिकडेच ठेवलेले होते तरी पण तिकडे मध्येच ठेवलेले होते मी तरी ते नव्हते.
हां, आता ह्याच्यानंतर परत असं हे काही घ्यायचं नाही विनाकारण ना कुणासोबत जाऊन, कळलं का? उचले ठेवून दे बाकीचं सगळं सामान कुठं तरी व्यवस्थित.
कर, चेन लाव.
कोणता कंपास आहे तुझा दाखव.
हे.
हे खराब झालं.
हे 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 दाखव, हे हे हे.
हे काल कधी आणला होतास हे? बोल लवकर, कधी आणला होता हे?
हे ते
हं? कधी आणला होता?
ते बर्थडेच्या आधी.
बड्डेच्या अगोदर पप्पाने आणला होता ना तुझ्या? हा, आणि मग त्या दिवशी पप्पाने हे आणला होता, मग आज कंपास आणायची काय गरज होती?
यात काय ठेवायचं?
छोऱ्या, तेच ठेवून लावून टाक, शोरू लावून
इरेजर
हं?
टाकते.
इरेजर. शॉर्पनर.
शाळेत कोणता घेऊन जातो तू?
शाळेत हे वाला पत्री.
हं.
आणि आज आणलेला दाखव ना.
तुझं गणिताचं पुस्तक दाखव मला.
हे पेन घेतल्या असतील, ह्या पेनने आल्या नसतील. हे विचारा बरं एकदा, कंपासमध्ये येतात का? हां पवन, त्या पेन पेन तू घेतल्या होत्यास का?
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, इकडे येऊ दे.
आल्यात त्याच्यात?
पेन.
आ
इकडे अगोदर गणिताचं पुस्तक घेऊन ये. ह्या पेन कधी घेतल्या?
त्या पेन नाही घेतल्या, ते त्याच्यासोबतच आले का?
हां, त्याच्यासोबतच आल्या का?
कंपास सोबत आल्यात काय?
हां, ते मार्कर.
ते पण त्याच्यातच आलं का?
ते पण कंपासमध्ये आले नक्की ना?
नक्की. वाटलं तर आर्य तिला विचारा.
हो रे, हे कंपासमध्ये आले ते पेन.
काय? हो, कंपासमध्येच.
ठीक.
त्यावेळेस मला आवश्यकता पडली होती पप्पा, त्याच्यामध्येच होते सगळ्या सामान ते. तू कितवीला आहे पण आता?
पाचवी.
पाचवीला आहे.
माझ्या माहितीनुसार पाचवीपासून आवश्यकता पडू शकतच नाही.
हे पडू शकते, चुप बस. मस्त मस्त बोलणार मध्ये.
मला पडलेलं की नाही पडलेलं.
हो ना. तो कंपास ओपन कर ना तुझा.
ही कशाची आकृती आहे पाहून?
चौकोन.
ही कशाची आहे मग?
चौकोन आहे वडील.
हे काय मग? हे काय?
ट्रायंगल.
हां, मग ह्याला काय म्हणतात?
त्याला ट्रायंगल म्हणतात.
ह्याला?
त्याला, याला ट्रायंगल.
हा, मग याला ट्रँगल म्हणतात हे समजलं मला. याला काय म्हणतात?
हे चौकोन बाजू, चौकोन बाजू.
नाव काय याचं नाव? याचं काय आहे आणि याचं काय आहे? शिकवलं का तुम्हाला आतापर्यंत?
नाही.
इथपर्यंत नाही आलं तुमचं?
नाही.
बघू. पान बाहेर कसं आलं हे?
ते बाहेरच होतं.
असं का? पाचच्या पुढं? पाचच्या पुढं लिहून दाखवायचं 10पर्यंत.
मामा, हे सहाच बरोबर आहे.
तू लिहायचं अगोदर, मग मला विचारायचं. लिहिल्याच्या नंतर, अगोदर नाही विचारायचं.
8, 9, 10. गुड.
Very good.
एक पान शुद्ध लेखन लिहायला सांगितलं तुला सुद्धा.
शाबास.
100 पर्यंत.
100 पर्यंत.
हा.
दाखवा इकडे साहेब.
झालं? बघू तिकडं.
टीव्ही.
7, 8, 9 कुठे गेली? हे 6ला इकडून समोरून. हं? हे 7, हे 8, हं? आणि हे 9. ठीक आहे, लक्षात ठेव.
बरोबर आहे ना? साहेबांनी जे सांगितलं ते खरंच अगदी बरोबर सांगितलेलं आहे, कारण की लेकरांना पण पैशांचं महत्त्व किंवा पैसे कसे कमवावं लागतात आणि काय वस्तू पाहिजे आपल्याला आणि आपल्याकडे जी वस्तू आहे ती कशाला घ्यायची, यासाठी साहेबांनी त्यांना खूप छान समजावून सांगितलं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला तर साहेब जे समजावून सांगतात ते साहेबांची बोलीभाषा तर प्रत्येकांनाच आवडते, मला पण आवडते, त्यात काही शंका नाही. तर आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.